मला अभिनंदन केलं पाहिजे एकनाथ शिंदे यांच्या शासनाचं. मला अभिनंदन केलं पाहिजे देवेंद्रजी फडणवीस यांचं. मला अभिनंदन केलं पाहिजे आमच्या अजितदादांचं. कोकणासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे की भविष्यामध्ये हे जर सगळं पाणी वाहून जातं, हे पाणी आता पक्क्या बंधाऱ्याच्या माध्यमातून ठिकठिकाणी अडवायचं. एक त्यांनी व्यवस्थापन निर्माण केलं त्यासाठी, पाण्यासाठी. पाटबंधारे घ्यायचे आहेत, जलसंधारणच्या माध्यमातून बंधारे घ्यायचे आहेत, पण त्याही पलीकडे साखळी बंधारे बांधून ते पाणी ठिकठिकाणी अडवायचं आणि कोकणाचं पाण्याचं दुर्भिक्ष कायमचं संपवायचं. हा निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतला. मला त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे बांधवांनो. आणखी एक निर्णय घेतलाय. कोयनेचं 67 TMC पाणी हे जाऊन समुद्राला मिळत आहे. अनेक वर्षापासून आपण पाहतोय बांधवांनो. त्यासाठी मी स्वतः प्रयत्न केले. मी कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायला भाग पाडला. त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी तो प्रस्ताव दिल्लीमध्ये पाठवला. बांधवांनो, दिल्लीतून हा प्रस्ताव मंजूर होऊन आला. एकनाथजी शिंदेनी आता सल्लागार समिती नेमली, सर्वे करण्यासाठी निधी दिला, सर्वेचं काम चालू झालं. आता योगेश दादाला मी एवढं सांगेन, दादा तुम्ही मंत्री झालात की पहिल्यांदा 3 हजार कोटी रुपये द्या आणि ह्या कोयनेचं पाणी माझ्या कोकणातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये कालव्यानं खेळलं पाहिजे, कालव्यानं गेलं पाहिजे. प्रत्येक गावात दोन दोन तीन तीन वेळेला आमची पिकं निघाली पाहिजेत. प्रत्येक गावामध्ये आमच्या फळबागा तयार झाल्या पाहिजेत. आणि त्या फळबागा झाल्या की दादाचं जे दृष्टिकोन पुढचा आहे, दादा सांगितलं त्यांनी काय कामं केले ते. त्यांनी जामग्यामध्ये एक 10 कोटीचं कोल्ड स्टोरेज मोठं उभं केलंय. काम झालं. तीन मोठे कोल्ड स्टोरेज दादाने केलेत. आणि दादाची संकल्पना अशी आहे, खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण आणि गुहागर या पाच तालुक्यामध्ये जेवढी जमीन ओलिताखाली येते त्या ठिकाणी भाजीपाला काढायचा. तो सगळा भाजीपाला बांधावर जाऊन विकत घ्यायचा बाजारभावानं, त्या कोल्ड स्टोरेजमध्ये आणायचा, सगळा भाजीपाला एक्सपोर्ट करून टाकायचा आणि त्यातून जे पैसे येतील त्या पैशातून गरीब शेतकऱ्यांना मोफत खत, मोफत बियाणं, मोफत प्रशिक्षण. बांधवांनो, भगिनींनो, 2 वर्षामध्ये 10,000 शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे ध्येय आमच्या दादाचं आहे.